मसूर डाळीची भाजी. मसूरची डाळ ही अतिशय पौष्टिक असते, त्यामुळे त्याच्यामध्ये भरपूर कॅल्शियम, आयर्न, प्रोटीन्स भरपूर प्रमाणामध्ये असतात. घरामध्ये जर भाजी नसेल त्यावेळेला किंवा एखाद्या वेळेला पौष्टिक म्हणून अशी ही भाजी करून आपण खाऊ शकतो. मसुरीच्या अख्खा मसूर घेऊन त्याला मोड आणून त्याचीही भाजी अतिशय उत्तम असते. तेव्हा आता हा मसूर मी ही डाळ भिजवून घेतलेली आहे. त्यासाठी आता लागणारं साहित्य मसुरीची डाळ, कांदा, टोमॅटो, धणे जिरे पूड, गरम मसाला, हळद, कोथिंबीर, लाल तिखट, मीठ. तेव्हा आता आपण करायला घेऊया मसुरीची भाजी. कढईत 1 ते 2 चमचे तेल टाकून घेऊया. थोडे जिरे, जिरे तडतडले, त्यात आता आपण कांदा घालून घेऊया. हा कांदा आता मस्त परतवून घेऊया, लाल होईपर्यंत परतवून घेऊया. त्यात थोडा कढीपत्ता टाकून घेऊया. कांदा छान लाल लाल परतून झालाय, टाकून घेऊया थोडी हळद. टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटोची प्युरी टाकली तरीही चालते. थोडंसं मीठ टाकून घेऊया, म्हणजे टमाटा आणि कांदा पटकन होईल, त्यामुळे थोडं मीठ टाकून आपण हलवून घेऊया. आता थोडी कोथिंबीर टाकून घेऊया.
आता हे लसूण आणि तिखट वाटून घेतलेलं आहे आणि थोडी काश्मीरी तिखट याच्यात आहे. लसूण तिखटची चटणी आणि काश्मीरी तिखट 2 चमचे त्याच्यात टाकून घेऊया. आणि हे खोबरं थोडं तिखट आणि लसूण हे थोडं टाकून घेऊया, सुकं येते. आता हे धणेजिरे पूड आणि थोडा गरम मसाला आहे तो टाकून घेऊया. आता हा मसाला जळायला नको, त्यामुळे त्याच्यात थोडंसं पाणी टाकून घेऊया. जेवढं आपल्याला भाजीला लागेल रश्श्यासाठी भाजीसाठी तेवढं 1 ते 2 वाट्या पाणी आपण टाकून घेऊया. आणि भाजीला उकळ फुटली की त्याच्यामध्ये मसूरची डाळ टाकून घेऊया. थोडी भाजीला उकळ फुटू दे साराला या, मग आपण मसूर डाळ टाकून घेऊया. आता मस्तपैकी पाण्याला उकळी फुटली आहे, त्याच्यामध्ये मी आता ही 1 वाटी मसूर डाळ टाकून घेते. त्याच्यात टाकून घेऊया चवीप्रमाणे मीठ. आता आपण भाजी शिजू देऊया. भाजीवरती मी प्लेट ठेवून घेते आणि 5 मिनटं भाजी शिजवून घेते. तर बघूया आपण. अशा प्रकारे आपली मसूर डाळ मस्तपैकी शिजली आहे. त्याच्यावरती आपण आता थोडी कोथिंबीर टाकून घेऊया आणि सर्व करून घेऊया. बघू शकता अशा प्रकारे पौष्टिक प्रोटीन असलेली, कॅल्शियम आयर्न असलेली, सर्व पौष्टिक गुण असलेली ही मसूरची डाळ तयार झाली आहे. तुम्ही पण ती करून बघा, खाऊन बघा, कमेंट्स द्या, लाईक शेअर सबस्क्राईब करा.